Happy Valentine's Day.
Thank you.
मिरची खा.
चालवायला पण येत.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, अगदी मस्त मजेत आहोत. आज 14 फेब्रुवारी आहे, व्हॅलेंटाईन्स डे आहे, तर प्रेमाचा दिवस आहे. प्रत्येकजण आपल्या हिशोबाने त्याला हवा त्याप्रमाणे सेलिब्रेट करतो. आम्ही पण आमचा व्हॅलेंटाईन्स डे कशा प्रकारे सेलिब्रेट करणार हे तुमच्याबरोबर शेअर करूच. आमचा थोडासा वेगळा असतो, कारण आता आम्ही दोघं म्हणजे आमच्या लग्नाला 12 वर्ष झाली आणि 13 वर्ष म्हणजे एक वर्ष त्याआधी आम्ही एकमेकांना ओळखतोय. तर ती गंमत तेव्हाची फार वेगळी होती. आत्ता जसं जसं आपण पुढे पुढे जातो किंवा आपलं लग्न पुढे पुढे ज्याप्रमाणे जातो, एकमेकांना छान ओळखू लागतो, तर त्याप्रमाणे आपल्या प्रेमाच्या भाषा बदलत जातात. त्याच्यात प्रेम व्यक्त करताना त्याच्यात जास्त काळजी येते, मग ते जास्त गिफ्ट्स किंवा केक ह्या गोष्टी त्याच्यात जास्त इन्वॉल्व न होतात. समोरची म्हणजे आपली जी आपला जो पार्टनर आहे त्याच्या हेल्थनुसार किंवा त्याला खरंच काय कुठल्या गोष्टीची गरज आहे हे सगळं काही पाहून मग ते सगळं सेलिब्रेट केलं जातं. माझा व्हॅलेंटाईन्स डे तर प्रत्येक आठवड्याला सेलिब्रेट होतो, म्हणजे प्रत्येक विकेंडला मला आवडतं त्यानुसार माझे आहो मला छान म्हणजे मस्त माझ्यासाठी डिश बनवतात, खायला घालतात, काळजी घेतात आणि हेच खरं आहे, जिथे काळजी असते तिथं प्रेम. तर अशा प्रकारे आमचं सेलिब्रेट होतो प्रत्येकच आठवड्याला व्हॅलेंटाईन्स डे. तरी पण चला आज काय करता येते का किंवा काय घडते, कारण ऑफिस आहे आणि माझी पण धावपळ आहे. त्यात आजपासून मुलींना स्कूलची सुट्टी लागली आहे, स्प्रिंग वेकेशन सुरू झाले, त्यामुळे मुली पण घरी आहे. तर असा नुसता चिवचिवाट चालू आहे सकाळपासून, त्यांची धमाल चालू आहे. तर दिवसभर काय काय घडते ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. आज लंचमध्ये शर्वरीला ॲव्होकॅडो टोस्ट खायचे होते, तर ॲव्होकॅडोची मी पेस्ट करून घेतली. म्हणजे आधी ॲव्होकॅडो कट करून घ्यायचे आणि असं फोर्कने त्याला स्मॅश करायचं. फक्त जिरा पावडर, मीठ आणि थोडासा चाट मसाला घातला. ब्रेड छान टोस्ट केले आणि त्यामध्ये हे स्मॅश केलेलं ॲव्होकॅडोची जी पेस्ट बनवलेली आहे ती घातली. आणि आमच्यासाठी आज दुपारी मस्त लंचमध्ये वडापाव करते. दुपारीच केलं की म्हणजे टेन्शन नाही, रात्री तेलकट किंवा पावाचे पदार्थ खायला नको वाटतात, म्हणून दुपारीच आज वडापावचा बेत केलेला आहे. आणि यांचं पण वर्क फ्रॉम होम असल्यामुळे ते पण घरीच आहेत, तर म्हटलं लंचमध्ये करूया गरमागरम. आणि यापेक्षा वेगळा काही बेत आज सुचला नाही. कालच मी येताना पाव वगैरे घेऊन आले होते ग्रॉसरी आणताना, तर मस्त झटपटीत गरमागरम आज आपला वडापाव तयार केलेला आहे.
Happy Valentine's Day.
Thank you.
Happy Valentine.
आपलं असंच असतं, जे आवडेल ते करायचं, खायचं.
Happy Valentine's Day.
हा, हे घे Sharvari.
Happy Valentine's. No, I don't want mirchi.
<laughs> मिरची खा.
It will be no.
Shimi.
आ कर, आईज क्लोज कर आणि आ करून बस, तुला surprise.
No. No, you're gonna give me the mirchi.
नाही नाही, ते नाही देणार.
Mama, लक्ष दे.
हा, लक्ष देतो.
हा, ठीक आहे.
दादूंनी मिरची दिली orange.
हा हा हा.
ओके, ठीक आहे, मी सांगते. मिरची, चिली चिली
<laughs>
घे बेटा.
हे घे दीदी
तू एक खा दीदी आणि शिमाई खाते. छान ऊन पडले आज, चकाचक एकदम बाहेर.
So we're gonna go to the playground. Yeah.
Okay,
Don't you need a now?
let's go,
Let's go.
let's go, let's go, let's go. आता आम्ही आलेलो आहोत प्ले झोनमध्ये.
It's monkey park. अगं तिच्या
कोण कोण आले इथे खेळायला?
आणि सोना.
जा मग खेळा, फोन करा.
सोना खूपच घाबरते तिकडे खेळ,
ठीक आहे दीदी, बरं खेळ जा.
पण तिकडे घाबरत
जायचं की नीट खेळ.
मग ते रेड वाला तिकडे खेळ असे.
हा जा. <laughs> Okay, मजा येते का?
I'm gonna go again. Mama, माझी फ्रेंड भेटली स्कूलची.
हा,
माझी
फ्रेंड पण आल्यात ना?
फ्रेंडनी मला लागून गेलं.
चुकून लागलं ना.
हा.
जा आणि पटपट खेळा आता, जास्त वेळ नाहीये मग. हा हा, घे घे पकड. हा
मला
हा, मी येईल बाहेर.
मला
<laughs> मिळालं का?
आता तिथे.
कशी मजा आली का आज?
हा, मंकी टाउन
काय शिमलू, काय खातेस?
हे खाते.
हे काय कुकीज?
कुकीज.
तर आत्ता आम्ही आलोत मंकी टाऊनला गेलेलो आज प्ले झोनमध्ये मुलींना घेऊन, त्यांना मस्त, कारण की बाहेर इथं खेळायला थंडी खूप आहे आणि मग जाता येत नाही कुठे, त्यामुळे आज घेऊन गेले ते बाहेर. आता आले घरी, 5 वाजता आले तर कॉफी बनवून घेतली आणि शर्वरीचा आज ड्रॉइंग क्लास असतो, तर येता येता लगेचच तिला तिथे सोडलं, ड्रॉप केलं क्लासला आणि आम्ही घरी आलो.
आणि मग मंकी टाउन मध्ये हा, आणि मंकी टाउन मध्ये माझी फ्रेंड होती सोना.
फ्रेंड्स पण भेटल्या हो की नाही? तुझी दीदीची फ्रेंड भेटली तिथे.
आणि एक माझी सोना माझी फ्रेंड.
हो ना. 5:45 वाजलेले आहेत आणि आत्ता शिमेला आमच्या चिकन खायचं आहे, त्यामुळे मी चिकन मॅरिनेट करते. तर अशा प्रकारे चिकन लेग पीस आणलेले आहेत आणि मुलींना आहे ना फक्त सुक्कं चिकन आवडतं, त्यामुळे लेग पीसला ग्रिल करणार आहे. त्यामुळे चिकन स्वच्छ करून ठेवलेलं आहे, थोडंसं दही घालायचं आहे, त्यामुळे दह्यातलं पाणी काढून घेते जेणेकरून चिकनला पाणी जास्त सुटत नाही जर दह्यातलं पाणी काढलं तर. आणि इथलं दह्यामध्ये खूप पाणी असतं, त्यामुळे नाही आवडत तुला.
मग दही आवरून नाही टाकलं. नाही.
आणि खेळून आल्यामुळे इतकी तिला दमली आहे, तिला इतकी झोप आली की काही विचारू नका.
हा, मी खूपच दमली सोना बरं खेळत खेळत.
हो.
A few moments later.
<laughs> आता शरूला घेऊन आले मी क्लासवरून, 6:15 झालेत. कसं वाटलं सायकलवरती? हा हा, भयानक गार आहे एकदम, गाल आमचे लाल झाले, कान सुन्न पडले, मला कॅप सापडली नाही तर.
फास्ट.
चला घरात जातो, अशी मी वाट पाहतीये.
गाडीत आहे तुझी.
हो ना, काडीच राहिली आहे कारमध्ये माझी मग अशी. चला उतरा.
हा,
दीदीला काम दिले इथे,
मी स्वतः आली.
कणीस सोलायचं काम.
Is my job. तर नाही येत ना
तर ह्या कणसाचे उद्या आम्ही मस्त पकोडे बनवणार आहोत, कॉर्न पकोडा.
शिमू, तुला येत नाही असं बोटाने एक एक दाणे नको काढू, एक तास एक काटला, एक तास लागल तुला.
<laughs> एकदम भरभर शिकली आहे की राणी.
छोटा आजी मी शिकली. छोटा आजी आम्हाला आणि आंटी आणि पुन्हा आजी.
येस.
श्रीमयीला खूप जोराची भूक लागली हो की नाही?
चिकन खायचे. एक मला तिकडे सेकंड अंडर लावलं त्याच्यात आणि बोलायला लागली, मग झालं का, झालं का?
झालं का, झालं का सुरू का नाही? तू सोल, मी करून घेते पटपट, तिला देते खायला. चल ये वर झोपायला. ते बँगल्स ठेव, चल ताईच्या.
नाही, मी माझी नाही, सो मी करू शकत नाही.
काय
मी करू शकत नाही.
काय नाही करू शकत.
ठेवून देऊ शकत.
चल झोप पडशील तिथे, असं करू नये जिन्याच्या इथे. चला चल बाळा, मग मला जेवायचं आहे अजून, तू तुझं झोपून घे. Bye, good night.
2 hours later.
तर रात्रीचे 10 वाजत आलेले आहेत. आमच्या मुली बराच वेळ झालं झोपी गेल्या, कारण त्या इतक्या दमल्या होत्या की काही विचारू नका. मंकी टाऊन म्हणून इथे घराजवळच आमच्या इंडोर ॲक्टिव्हिटीज आहेत आणि फन झोन आहे छान. तर तिथे गेल्यावरती त्यांना मस्त मजा येते. आणि थंडीच्या दिवसांमध्ये सुट्ट्यांमध्ये कुठे घेऊन जावं हा प्रश्न पडतो, त्यामुळे मी तिथे घेऊन गेले होते आज. आणि धमाल आली, कारण त्यांचे स्कूल फ्रेंड्स पण त्यांना तिथे भेटलेले, त्यामुळं 2-3 तास सहज मुलं तिथे छान ॲक्टिव्हिटी करतात, खेळतात. आणि रेस्टॉरंट पण आहे त्यांचंच, त्यामुळं काही भूक लागली काय झालं तर मुलांना हट्ट करायला तेवढाच चान्स मिळतो. तर त्यांचं एक आउटिंग होऊन गेलं आज मस्त. आणि व्हॅलेंटाईन्स डेचं मला शर्वरीने म्हटलं पण की आई हे माझं गिफ्ट आहे का, आमच्यासाठी तू गिफ्ट दिलं आहे का? मी म्हटलं येस, हे तुमचं गिफ्ट आहे. खुश झाल्या आज एकदम त्या. मस्त खेळून आलो, 2-3 तास तिथे घालवले. मी पण निवांत बसले होते, फक्त लक्ष ठेवत बसायचं असतं तिथे. मुलं त्यांचं त्यांचं खेळतात, मग पाणी वगैरे प्यायला येतात, भूक लागली की खायला येतात. त्यामुळे मी पण छान 2-2.5 तास मस्त निवांत बसले होते त्यांना लक्ष ठेवत ठेवत. तर असं छान आमचा आजचा दिवस गेला. आणि आज व्हॅलेंटाईन्स डे होता, त्यामुळं काही मस्त वडापाव बनवलेला. <clears throat> त्यानंतर ना संध्याकाळी श्रीमयीला इतकी भूक लागलेली, तर आल्यानंतर ना चिकन खाण्याचा हट्ट केला. मग पटकन मी त्यांच्यासाठी तंदूर बनवला आणि त्याची जास्त क्लिप्स म्हणजे व्हिडिओ बनवायला झालं नाही, कारण तिला इतकी भूक लागली होती, ती दमली होती, त्यामुळे झोप पण आली होती. पटकन बनवलं, मुलींना झोपी लावलं आणि मग नंतर थोडा वेळ नेटफ्लिक्सवरती आम्ही आत्ता सिरीज बघितली आणि मी आता झोपायला आलेली आहे. तर मग मला लक्षात आलं की अरे आजचा हा व्हिडिओ अजून व्लॉग आपण थांबवलेला नाही आहे. तर हा होता आमचा आज दिवसभराचा व्लॉग. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि आता सुट्ट्यांमध्ये बघू कुठे जातोय की फिरायला वगैरे, तर बाहेर वगैरे गेलो तर बाहेरचे व्हिडिओज येतीलच. तर पाहत राहा आणि तुमचं प्रेम देत राहा. अशा प्रकारेच आजचा हा ब्लॉग मी येथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि तुम्ही अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब पण करा. लवकरच भेटू नवा विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.